पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. भारत जागरण रथयात्रेचे कल्याणमध्ये भव्य स्वागत करण्यात आलंय. हा प्रवास जयपूर राजस्थानमधील खंडेलधाम येथून सुरू झाला असून भारताचा दौरा करण्यात आलाय. खंडेलधाम रथयात्रेत खंडेलवाल समाजाच्या एकूण बहात्तर गोत्रांच्या देवी आहेत. सोमवारी अखिल भारतीय खंडेलवाल वैश्य महासभेचे अध्यक्ष रमेश बडा यांच्या मार्गदर्शनाखाली रथयात्रा कल्याणमध्ये पोहोचली. रथयात्रेचे खंडेलवाल सेवा समिती कल्याण व जागृती महिला मंडळातर्फे नमस्कार मंडळात भव्य स्वागत करण्यात आलं. समाजातील लोकांनी नमस्कार मंडळाकडून नाचगाणी करत समेल सभागृह गाठलं व तिथे कुलदेवीचं पूजन करून समाजातील मान्यवरांचा सत्कार केला. या कार्यक्रमात खंडेलवाल सेवा समिती कल्याणचे अध्यक्ष सुरेश खंडेलवाल, राजेश खंडेलवाल, जागृती महिला मंडळाच्या अध्यक्ष हेमा गिया, सचिव रुपाली खंडेलवाल, कार्याध्यक्ष मनीषा खंडेलवाल, रमेश खंडेलवाल, जगदीश प्रसाद खंडेलवाल, राकेश खंडेलवाल, राजेंद्र खंडेलवाल, पुरुषोत्तम खंडेलवाल, ॲडव्होकेट नरेश खंडेलवाल, ललित मेहता, मोहन खंडेलवाल, विनीता राकेश खंडेलवाल, शोभा खंडेलवाल, रचना राजोरिया, मीता शाह, मयुरी खंडेलवाल आदींसह समाजाचे बांधव उपस्थित होते.